मिरजेत अल्ताफ रोहिले यांच्याकडून समित दादा कदम यांना पंधरा फुटाचा गुलाब पुष्पहार घालून वाढदिवसाचा जल्लोष साजरा. मी कमी पडत नाही, तुम्ही कमी पडू नका, अभी पीचर बाकी है, पुढच्या वर्षी समजेल समित दादा कदम. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, SANGLI जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, सर्व तरुणांचे प्रेरणास्थान समितदादा कदम यांच्या वाढदिवस अभूतपूर्व उत्साहात साजरा केला गेला. जनसुराज्य युवा शक्ती SANGLI शहर जिल्हाध्यक्ष अल्ताफ रोहिले यांच्याकडून समितदादा कदम यांना पंधरा फुटाचा गुलाब पुष्पहार घालून सत्कार केला. हा दोन किलोपेक्षा जास्त वजनी पुष्पहार उचलण्यासाठी क्रेन आणली होती. या गुलाब पुष्पहाराची सगळीकडे चर्चा सुरू आहे. यावेळी समितदादा कदम यांच्या हस्ते केक कापून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. समितदादा कदम यांनी अल्ताफ रोहिले यांचं कौतुक करून मी कमी पडत नाही, तुम्ही कमी पडू नका, अभी पीचर बाकी है, पुढच्या वर्षी समजेल आम्ही काय केलं आहे, असा इशारा त्यांनी दिला आहे.
माझा अतिशय जवा जवळचा जीवाभावाचा कार्यकर्ता, आमचा पदाधिकारी अल्ताफ रोहिले आणि त्यांच्या या तुम्ही सगळे त्याचे कुटुंबीय, तुम्ही सगळ्यांनी मिळून आज हा माझा वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मी खूप तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे, ऋणी आहे. आज समीरभाई मालगावे असतील, शब्बीरभाई असतील, मुन्नाभाई असतील, आमचे बालपणीचे मित्र तात्या परदेशी असतील, सर्वच मंडळींनी खूप चांगल्या पद्धतीनं वाढदिवसाच्या कार्यक्रमाची तयारी केली. त्याचबरोबर मी अल्ताफच्या वाढदिवसाला आलो तेव्हा सांगितलं की मी त्याला लवकरच जबाबदारी देतो. अण्णांनी सांगितल्यासारखं मी त्याला जबाबदारी दिली. आज त्याच्या वाढ आज माझ्या वाढदिवसाला आलोय. माझा पुढचा वाढदिवस अल्ताफ हा वेगळ्या पद्धतीने साजरा करेल. मी कुठे कमी पडत नाही, तुम्ही कुठे कमी पडू नका, मी एवढंच सांगतो. बाकीचा आता पिक्चर अभी बाकी आहे. पुढच्या वर्षी सगळ्यांना लक्षात येईल काय केलंय आणि काय नाही आम्ही सगळ्यांनी. त्यामुळं मी तुमच्या सगळ्यांचे आणि तुम्ही सगळे, अल्ताफ मला म्हणला माझा प्रभाग म्हणजे माझा प्रभाग म्हणजे माझं कुटुंबीय आहे, तर मी तुमच्या अल्ताफच्या सर्वच कुटुंबियांना मनापासून शुभेच्छा देतो, आभार मानतो आणि आपण सगळे आता कामाला लागा एवढंच सांगतो आणि थांबतो. पुन्हा एकदा शुभेच्छा. आज खूप गडबड आहे, वाढदिवसाचे खूप कार्यक्रम आहेत, त्यामुळे जास्त वेळ थांबता येत नाही. तुमच्या सगळ्यांशी भेटायची, बोलायची खूप इच्छा है. मैं जल्दी आप सब लोगों से मिलने को आऊंगा और आपसे कुछ चीजों की गुजारिश करूंगा. आप लोगों को मेरी उस बात सुननी पड़ेगी, इतने मैं आज बताऊंगा और मैं आप सबकी आज रजा लेता हूं, इतना ही बोलता हूं.
Bureau report, S B N Marathi, Miraj.